गंगापूर तालुक्यातल्या जामगावमध्ये महायुतीचे उमेदवार संदीपान भुमरेंची सभा झाली आणि या सभेमध्ये एक दारुडा व्यक्ती साहेब मला तुमचा सत्कार करायचा आहे असं म्हणत होता आणि त्यावर भुमरेंनी आपल्या रांगड्या शैलीमध्ये त्याला उत्तर दिलं.
वैयक्तिक होऊ राहिल्या, यांच्याकडे विजन नाही.
जरा शांत राहा रे, तू आमचंच गिऱ्हाईक आहे.
शांत राह, तो आमचंच गिऱ्हाईक आहे म्हणून असं बोलू राहिला.
भुमरे इतक्यावरच थांबले नाहीत तर तुझा सत्कार केला पाहिजे. भाजपा आमदार prashant bamb यांच्याकडे बघून खरं बोलण्यात हरकत काय असं देखील भुमरे म्हणाले आणि त्यांच्या या वक्तव्यानं नागरिक आणि व्यासपीठावरच्या नेत्यांमध्ये चांगलाच हास्यकल्लोळ पाहायला मिळाला.
वैयक्तिक आता निवडणुका वैयक्तिक होऊ राहिल्या, यांच्याकडे विजन नाही. शांत राह, तो आमचंच गिऱ्हाईक आहे म्हणून असं बोलू राहिला.
भुमरे यांच्यावर उमेदवारी मिळण्याच्या आधीपासूनच दारूचा व्यवसाय, दुकान असल्याची टीका विरोधकांकडून होतीये.
वैयक्तिक आता निवडणुका वैयक्तिक होऊ राहिल्या, यांच्याकडे विजन नाही. शांत राह, तो आमचंच गिऱ्हाईक आहे म्हणून असं बोलू राहिला.
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
मी सांगितलं ना आमचं गिऱ्हाईक आहे, सत्कार घेऊ आपण. बमसाहेब खरं आहे ते सांगायला काय हरकत नाही, आमचे गिऱ्हाईक बरेच आहे. शांत राह, तो आमचंच गिऱ्हाईक आहे म्हणून राहिले, यांच्याकडे विजन नाही. शांत राह, तो आमचंच गिऱ्हाईक आहे म्हणून असं बोलू राहिला. मी सांगितलं ना आमचं गिऱ्हाईक आहे, सत्कार घेऊ आपण. बमसाहेब खरं आहे ते सांगायला काय हरकत नाही, आमचे गिऱ्हाईक बरेच आहे.